नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SP education या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या सेशनमध्ये आपण पोलीस भरतीला 2023 साली जे मराठी व्याकरणाचे प्रश्न आले होते त्याचे ॲनालिसिस करणार आहोत. आजचा आपला दुसरा सेशन आहे. याच्या आधीचा जर सेशन तुम्ही पाहिलं नसेल तर तो तुम्ही पाहू शकता. तर वळूयात आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न आहे, सप्तमी विभक्तीचा कारक अर्थ खालीलपैकी कोणता आहे? ऑप्शन्स आहेत संप्रदान, अपादान, अधिकरण की कारकार्थ नसतो. तर सप्तमी विभक्तीचा कारकार्थ कोणता असतो? तर अधिकरण हा असतो. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 3 आपले करेक्ट आन्सर आहे. संप्रदान हा कोणत्या विभक्तीचा कारक अर्थ आहे? तर संप्रदान हा चतुर्थी विभक्तीचा कारक अर्थ आहे. आणि अपादान हा कोणत्या विभक्तीचा कारक अर्थ आहे? तर अपादान हा पंचमी विभक्तीचा कारक अर्थ आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा, अग्रेसर युधिष्ठिर पंकेरुह सरसीज ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? ठीक आहे, ऑप्शन्स आहेत उपपद तत्पुरुष, अलुक तत्पुरुष, नत्र तत्पुरुष की कृदंत तत्पुरुष. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 अलुक तत्पुरुष. अग्रेसर, युधिष्ठिर, पंकेरुह आणि सरसीज ही अलुक तत्पुरुष समासाची उदाहरणे आहेत. पुढचा प्रश्न पहा, शब्दाच्या ठिकाणी मुख्यतः डॅश डॅश शक्ती मानल्या जातात. ऑप्शन 1 आहे 2, ऑप्शन 2 आहे 3, ऑप्शन 3 आहे 4 आणि ऑप्शन 4 आहे निश्चित सांगता येत नाही. तर पहा, शब्दाच्या ठिकाणी मुख्यतः 3 शक्ती मानल्या जातात. 3 शक्ती मानल्या जातात, त्या कोणकोणत्या आहेत? तर पहा, पहिली जी शक्ती आहे ती आहे अभिधा, अभिधा, दुसरी आहे व्यंजना आणि तिसरी आहे लक्षणा. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 2 आपले करेक्ट आन्सर आहे. शब्दाच्या ठिकाणी मुख्यतः 3 शक्ती मानल्या जातात, त्या कोणत्या? अभिधा, व्यंजना आणि लक्षणा. पुढचा प्रश्न पहा, वाक्याच्या शेवटी तपशील द्यावयाचा असल्यास खालीलपैकी कोणते विरामचिन्ह वापरतात? अपूर्ण विराम, लोभचिन्ह, संयुग चिन्ह की अपसरण चिन्ह? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असल्यास कोणते विरामचिन्ह वापरतात? तर अपूर्ण विराम वापरतात. काय वापरतात? अपूर्ण विराम. तो कसा लिहिला जातो पहा, अशा प्रकारे अपूर्ण विराम हा लिहिला जातो. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्दाचा पर्याय निवडा. ठीक आहे, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 अनुसूया. ठीक आहे, अनुसया सुया हा शब्द आपल्याला शुद्ध प्रकारे कशा प्रकारे लिहिला जातो हा प्रश्नामध्ये विचारलेला होता. ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यामधला योग्य पर्याय असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 अनुसूया. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा, इंद्र या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द निवडा. इंद्र या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द आपल्याला विचारलेला आहे. ऑप्शन्स पहा, श्रीपती, नाकेश, शक्र की अमरेंद्र. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1 श्रीपती. ठीक आहे, इंद्र या शब्दाला समानार्थी नसलेला जो शब्द आहे तो आहे श्रीपती. आणि नाकेश, शक्र, अमरेंद्र ही काय आहेत? तर इंद्र या शब्दाचीच समानार्थी शब्द आहेत.
मग श्रीपती याचा अजून एक अर्थ निघतो, तो काय आहे तर राजा. राजा म्हणजेच काय? श्रीपती होय. ठीक आहे. पुढचा प्रश्न पहा, अकरावा सुरू होणे या वाक्प्रचाराचा अर्थ पुढील पर्यायातून निवडा. ऑप्शन्स आहेत कामात विघ्न येणे, कामात यश येणे, बुद्धी न वापरणे, भाग्य उजळणे. तर अकरावा सुरू होणे याचा अर्थ काय होतो तर भाग्य उजळणे. ऑप्शन क्रमांक 4 आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, कल्पवृक्ष या शब्दात किती व्यंजने आहेत? ऑप्शन्स दिलेत 7, 5, 6 की 4. तर कल्पवृक्ष या शब्दामध्ये किती व्यंजने आहेत ती आपण पाहूयात. कल्पवृक्ष हा शब्द, या शब्दाची जर आपण फोड केली तर ती कशी होते पहा, क अधिक ल अधिक प अधिक अ अधिक व अधिक ऋ अधिक क अधिक श अधिक अ. ठीक आहे. तर यामध्ये व्यंजने पहा किती निघतात तर 1, 2, 3, 4, 5 आणि 6. पहा कल्पवृक्ष या शब्दामध्ये एकूण 6 व्यंजने आहेत. ती कोणकोणती तर क, ल, प, व, क आणि श. ऑप्शन क्रमांक 3 आपले करेक्ट आन्सर आहे. कल्पवृक्ष या शब्दामध्ये एकूण 6 व्यंजने आहेत. ऑप्शन क्रमांक 3 आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, आम्ही देवळात जाऊन दररोज प्रार्थना म्हणतो या वाक्यात किती शब्द अशुद्ध आहेत? ठीक आहे, तुम्हाला काय विचारलेले या प्रश्नामध्ये? अशुद्ध शब्द विचारलेले आहेत. ऑप्शन्स आहेत 1, 2, 3 की 4. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2. ठीक आहे, आम्ही देवळात जाऊन दररोज प्रार्थना करतो म्हणतो यामध्ये 2 अशुद्ध शब्द आहेत. ती कोणती आहेत? एक आहे देवळात आणि एक आहे जाऊन. देवळात हा शब्द शुद्ध प्रकारे कसा लिहिला जातो पहा, देवळात. आणि जाऊन हा शब्द पहा कसा लिहिला जातो तर अशा प्रकारे शुद्ध लिहिला जातो. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा, आद्री या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? आद्री या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द विचारलेला आहे आणि तो आपल्याला पर्यायामधून निवडायचा आहे. ऑप्शन्स आहेत पृथ्वी, गिरीधर, शहर की पर्वत. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4 पर्वत. आद्री यालाच पर्वत असे देखील म्हणतात. आद्री या शब्दाचा समानार्थी शब्द पर्वत असा आहे. पुढचा प्रश्न पहा, द्वीपकल्प या शब्दाचा अर्थ असलेला खालील योग्य पर्याय निवडा. ठीक आहे, द्वीपकल्प या शब्दाचा अर्थ काय होतो तो आपल्याला पर्यायामधून शोधायचा आहे. ऑप्शन्स आहेत ज्याच्या 3 बाजूंना पाणी आहे, बाजूंनी पाणी आहे असा प्रदेश, 2 नद्यांमधील प्रदेश, चारही बाजूंना पाणी असलेले की बोटी थांबण्याचे व सुटण्याचे ठिकाण. तर याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, ज्याच्या 3 बाजूंना पाणी आहे असा जो प्रदेश आहे त्याला द्वीपकल्प असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 1 आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, पावसाळा सुरू झाला या वाक्याचा प्रयोग ओळखा.
तर ऑप्शन्स आहेत सकर्मक, कर्तरी सकर्मक भावे, अकर्मक कर्तरी की कर्मणी प्रयोग. तर पहा, या वाक्यामध्ये सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे तर वाक्यातील कर्ता शोधायचा आहे. तो कसा शोधायचा? कर्ता शोधण्याचे काय सूत्र आहे पहा. कर्ता शोधण्याचे सूत्र काय आहे तर क्रियापदाच्या मूळ धातूला नारा प्रत्यय लावा. ठीक आहे, आणि कोण असा प्रश्न विचारा, कोण असा प्रश्न विचारा. ठीक आहे, तर पहा यामध्ये क्रियापद काय दिले आहे वाक्यामध्ये, तर झाला हा क्रियापद दिलेला आहे. नेहमी लक्षात ठेवायचे की झाला या क्रियापदामध्ये हो हा मूळ धातू दडलेला असतो. ठीक आहे, मूळ धातू काय मिळाला आपल्याला? हो. हो या मूळ धातूला नारा प्रत्यय लावा आणि कोण असा प्रश्न विचारा. ठीक आहे, होणारा कोण आहे तर पावसाळा आहे. पावसाळा झाला वाक्यातील कर्ता. ठीक आहे, पावसाळा झाला वाक्यातील कर्ता. आता वाक्यामध्ये कर्म हे दिलेलेच नाही, कारण पावसाळा जो कर्ता आहे त्याची क्रिया ती कर्त्यावरच घडत आहे, म्हणून हे जे वाक्य आहे ते अकर्मक वाक्य आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 2 हे कट होणार आहेत आणि कर्म दिले नसल्यामुळे पर्याय क्रमांक 4 देखील कट होणार आहे. मग उरला ऑप्शन क्रमांक 3. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 3 आपले करेक्ट आन्सर आहे. आता हा कर्तरीच प्रयोग आहे तो कसा ओळखायचा? जर कर्त्यानुसार क्रियापद बदलले तर ते कर्तरी प्रयोग असणार आहे. तर आपण काय करूयात, वाक्यातील कर्ता बदलून पाहूया क्रियापद बदलते का ते. वाक्यातील कर्ता काय आहे? पावसाळा. पावसाळ्याच्या ऐवजी आपण घेऊया शाळा. ठीक आहे, शाळा सुरू झाली. क्रियापद बदलले का? हो, क्रियापद बदलले. काय झाले? क्रिया झाले झाली, झाले झाली. या ठिकाणी आपल्याला काय समजते, हे जे वाक्य आहे ते कर्तरी प्रयोगाचे आहे आणि वाक्यामध्ये कर्म दिले नसल्यामुळे अकर्मक कर्तरीचे वाक्य असणार आहे. ऑप्शन क्रमांक आपले 3 करेक्ट आहे. पुढचा प्रश्न पहा, खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह दिलेले नाही ते शोधा व खालील पर्याय निवडा. ठीक आहे, विरामचिन्हावर तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. विरामचिन्ह ज्या ठिकाणी दिलेले नाही ते तुम्हाला शोधायचे आहे. ऑप्शन्स आहेत उद्गार चिन्ह, अवतरण चिन्ह, अर्धविराम की स्वल्पविराम. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3 अर्धविराम. ठीक आहे, अर्धविराम कुठे दिलेले नाही तर पण नंतर पहा, पण नंतर अर्धविराम यायला पाहिजे होते, त्यांनी दिले नव्हते. आणि प्रश्नामध्ये आपल्याला काय विचारले होते तर कोणते विरामचिन्ह दिले नाही, तर अर्धविराम हे दिलेले नाही. ऑप्शन क्रमांक 3 आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या वर्णास वत्स वर्ण असे म्हणतात? ठीक आहे, वर्त्स्य वर्ण कशाला म्हणतात? ऑप्शन्स आहेत दंत्यवर्ण, तालव्य वर्ण, दंत तालव्य वर्ण की मूर्धन्य वर्ण. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, दंत तालव्य वर्ण. यालाच काय म्हणतात तर वर्त्स्य वर्ण असे म्हणतात. ठीक आहे, दंत तालव्य वर्णालाच वर्त्स्य वर्ण असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 3 आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी शब्दांची कोणती जात अविकारी आहे? ऑप्शन्स काय आहेत? सर्वनाम, विशेषण, क्रियापद की क्रियाविशेषण. तर पहा, याच्या आधीच्या सेशनमध्ये देखील मी तुम्हाला समजावले होते की शब्दांच्या जाती ज्या असतात त्या किती असतात तर एकूण 8 असतात. ठीक आहे, किती असतात? 8 असतात. आणि या 8 शब्दांच्या जातीच्या दोन प्रकार पडतात, एक आहे विकारी जात, एक आहे विकारी जात आणि दुसरी आहे अविकारी जात. ठीक आहे, विकारी जातीचे एकूण 4 प्रकार पडतात, ते कोणकोणते आहेत तर एक आहे नाम, दुसरे आहे सर्वनाम, तिसरे आहे विशेषण आणि चौथे आहे क्रियापद. ठीक आहे, आणि अविकारी जातीचे देखील पहा 4 प्रकार पडतात, ते कोणकोणते आहे? पहिले आहे क्रियाविशेषण अव्यय, दुसरे आहे शब्दयोगी अव्यय, तिसरे आहे उभयान्वयी अव्यय आणि शेवटचे आहे केवल प्रयोगी अव्यय. ठीक आहे, तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, क्रियाविशेषण अव्यय. क्रियाविशेषण अव्यय काय आहे तर अविकारी जात आहे, शब्दांच्या जातीची अविकारी जात आहे. आणि जे सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे काय आहे तर विकारी जात आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा, नामे व सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दाशी येणारे संबंध ज्या विकाराने दाखविले जातात त्या विकारांना डॅश डॅश असे म्हणतात. ऑप्शन्स आहेत विकरण, आख्यात, संधी की विभक्ती. ठीक आहे, तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, विभक्ती. नामे व सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दाशी जे येणारे संबंध असते, ज्या विकाराने दाखविले जाते त्या विकारांना विभक्ती असे म्हणतात. पुढचा प्रश्न पहा, मुलांनी खरे बोलावे या वाक्याचे अकरणरूप वाक्यात रूपांतर करा. आता पहा, अकरणरूप वाक्य कशाला म्हणतात तर अकरणरूप वाक्य म्हणजेच काय तर नकारार्थी वाक्य. ठीक आहे, नकारार्थी वाक्य. नकारार्थी वाक्यामध्ये तुम्हाला जे होकारार्थी वाक्य दिलेले आहे त्याचे रूपांतर नकारार्थी वाक्य म्हणजेच अकरणरूप वाक्यात करायचे आहे. ठीक आहे, वाक्य काय आहे? मुलांनी खरे बोलावे. ऑप्शन्स आहेत मुलांनी नेहमी खरे बोलावे, मुले खरे बोलत असतात, मुलांनी खोटे बोलू नये की मुले खोटे बोलत नाही. ठीक आहे, तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, मुलांनी खोटे बोलू नये. मुलांनी खरे बोलावे हे काय आहे? होकारार्थी वाक्य आहे आणि आपल्याला त्याचे अकरणरूप वाक्यात रूपांतर करायला सांगितलेले होते, म्हणजेच नकारार्थी वाक्यात रूपांतर करायला सांगितलेले होते.
तर मुलांनी खरे बोलावे याचे नकारार्थी वाक्य काय होते? मुलांनी खोटे बोलू नये. पुढचा प्रश्न पहा, पर्यंत, विना, समक्ष, समीप ही कोणती शब्दयोगी अव्यय आहेत? ऑप्शन्स आहेत नामसाधित, क्रियाविशेषण साधित, संस्कृत शब्द साधित की धातू साधित. तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, संस्कृत शब्द साधित. पर्यंत, विना, समक्ष, समीप ही काय आहे? तर संस्कृत शब्द साधित शब्दयोगी अव्यय आहे. पुढचा प्रश्न पहा, दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्ये यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना डॅश डॅश असे म्हणतात. शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, समास की संधी. तर पहा, दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्य यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. ठीक आहे, आणि उभयान्वयी अव्यय हे काय आहे? तर अविकारी जात आहे. ठीक आहे, उभयान्वयी अव्यय काय असतात? तर अविकारी जात आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा, विभक्तीचे मुख्य कारकार्थ किती? 4, 5, 6 की 7? तर विभक्तीचे मुख्य कारकार्थ एकूण 6 आहेत. ठीक आहे, त्या कोणकोणत्या आहेत? तर पहिला आहे कर्ता, दुसरे आहे कर्म, तिसरे आहे करण, चौथे आहे संप्रदान, पाचवे आहे अपादान आणि सहावे आणि शेवटचे आहे अधिकरण. ठीक आहे, विभक्तीचे मुख्य कारकार्थ विचारलेले आहे. ठीक आहे, मुख्य कारकार्थ किती असतात? एकूण 6 असतात. पुढचा प्रश्न पहा, पेरू, साबुदाणा, पाव हे शब्द कोणत्या भाषेतून मराठी भाषेत आलेले आहे हे आपल्याला विचारलेले आहे. ठीक आहे, ऑप्शन्स आहेत अरबी, फारसी, कानडी की पोर्तुगीज. तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, पोर्तुगीज. पेरू, साबुदाणा, पाव हे शब्द पोर्तुगीज भाषेतून मराठी भाषेत आलेले आहेत. तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, पोर्तुगीज. पुढचा प्रश्न पहा, अत्रीच्या आश्रमी नेले मज वाटे माहेरची वाटे खरे खुरे या वाक्यातील अलंकार ओळखा. ऑप्शन्स आहेत अनुप्रास, श्लेष, उत्प्रेक्षा की व्यतिरेक. तर पहा, अलंकार कसा ओळखायचा? तर पहा, वाक्य काय दिलेले आहे? अत्रीच्या आश्रमी नेले मज वाटे माहेरची वाटे खरे खुरे. ठीक आहे, या ठिकाणी पहा योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, उत्प्रेक्षा अलंकार. उत्प्रेक्षा अलंकार कशाला म्हणतात? जेव्हा उपमेयाची तुलना उपमानासोबत केली जाते, म्हणजेच उपमेय हे जणू उपमानच असते. आता या वाक्यामध्ये उपमेय काय आहे? उपमेय म्हणजे काय?
उपमेय म्हणजे काय, तर ज्याची तुलना करतो. ठीक आहे, ज्याची तुलना करतो त्याला उपमेय असे म्हणतात. आणि उपमान कशाला म्हणतात? उपमान कशाला म्हणतात? तर ज्याच्याशी तुलना करतो त्याला उपमान असे म्हणतात. ज्याच्याशी तुलना करतो त्याला काय म्हणतात? उपमान. ठीक आहे, तर या वाक्यामध्ये उपमेय काय आहे? तर अत्रीच्या आश्रमी हे काय आहे? उपमेय आहे. आणि उपमान काय आहे? तर माहेरची वाटे. ठीक आहे, हे काय आहे? उपमान आहे. अत्रीच्या आश्रमाची तुलना माहेरच्या वाटेसोबत केलेली आहे. या ठिकाणी कोणता अलंकार होतो? तर उत्प्रेक्षा हा अलंकार होतो. ऑप्शन क्रमांक 3 आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा. गुरुजी म्हणाले की मुलांनी नेहमी खरे बोलावे. ठीक आहे, गुरुजी म्हणाले की मुलांनी नेहमी खरे बोलावे या विधानातील गौण वाक्याचे कार्य कोणते? ठीक आहे, गौण वाक्य कशाला म्हणतात ते आधी आपण पाहूया. गौण वाक्य कोणते आहे? तर पहा, गौण वाक्य शोधताना वाक्यामध्ये काय असा प्रश्न विचारा. नेहमी काय करायचे? गौण वाक्य ओळखताना काय असा प्रश्न विचारा. तर गुरुजी म्हणाले, काय म्हणाले की मुलांनी नेहमी खरे बोलावे. ठीक आहे, नेहमी खरे बोलावे. जे उत्तर आपल्याला मिळते, काय हा प्रश्न विचारल्यानंतर जे उत्तर आपल्याला मिळते तेच आहे आपले गौण वाक्य. ठीक आहे, गौण वाक्य. आणि गुरुजी म्हणाले हे काय आहे? तर हे आहे प्रधान वाक्य. ठीक आहे, गौण वाक्य हे नेहमी प्रधान वाक्याच्या कर्माचे काम करते. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3 कर्म. पहा, अशा प्रकारचा जो प्रश्न आहे तो तुम्हाला परीक्षेमध्ये नेहमी विचारला जातोच, 1 किंवा 2 गुणांसाठी नेहमी विचारला जातो. तर तुम्हाला अशा प्रश्नांची देखील तयारीही करायची आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला काय म्हणतात? ऑप्शन्स आहेत विशेषण, नाम, क्रियापद की अव्यय. तर जो वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द असतो त्याला क्रियापद असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 3 आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा. खालीलपैकी नपुसकलिंगी शब्द ओळखा. ऑप्शन्स आहेत पेन्सिल, रुमाल, चष्मा, मंदिर. ठीक आहे, आपण प्रत्यय लावून पाहूयात कोणते लिंग आहे तो. ठीक आहे, पेन्सिलच्या आधी कोणता प्रत्यय लागतो? तर ती पेन्सिल, म्हणजे हे स्त्रीलिंगीचे शब्द आहे. ठीक आहे, रुमाल, रुमालच्या आधी कोणता प्रत्यय लागतो? तर तो हा प्रत्यय लागतो. तो रुमाल हा पुल्लिंगाचा शब्द आहे. ठीक आहे, आणि चष्मा, चष्माच्या आधी कोणता प्रत्यय लावतो आपण? तर तो असा प्रत्यय लावतो. हा देखील पुल्लिंगीचा शब्द आहे. ठीक आहे. आणि मंदिर, मंदिर या शब्दाआधी आपण कोणता प्रत्यय लावतो? तर ते हा प्रत्यय लावतो. हा आहे आपला नपुसकलिंगीचा शब्द. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 4 आपले करेक्ट आन्सर आहे. मंदिर हे काय आहे? तर नपुसकलिंगी शब्द आहे. तर या ठिकाणी पहा, आन्सर की देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओच्या एंडमध्ये तुम्ही आन्सर की देखील पाहू शकता. तर या ठिकाणी आजचे आपले प्रश्न संपलेले आहेत आणि याच्या पुढच्या सेशन्समध्ये देखील आपण अशाच प्रकारचे प्रश्न कंटिन्यू ठेवणार आहोत. 2023 सालचे मराठी व्याकरणाचे प्रश्न आपण घेणार आहोत. तर आपल्या SP education या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर प्रश्न आवडले असतील आणि जर तुम्हाला एखादा प्रश्न समजला नसेल तर तो तुम्ही प्रश्न कमेंट करून विचारू शकता. Thank you so much.